MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर वन विभागाची कारवाई. सिने स्टाईलने केला ट्रॅक्टरचा पाठलाग. मारेगाव वन परिक्षेत्र अंतर्गत केगाव बीटमधील कक्ष क्रमांक C55Bच्या नाल्यातून अवैधपणे ट्रॅक्टरमध्ये वाळू भरत असल्याची गुप्त माहिती वन परिक्षेत्र अधिकारी शंकर हटकर यांना आज बुधवार दिनांक 1 मे रोजी सकाळी 9 वाजताच्या सुमारास माहिती मिळाली. कुठलाही वेळ न घालवता पथकासह घटनास्थळी दाखल झाले असता ट्रॅक्टर मालक सुहास हरी हिंगाणे व चालक संदीप भाऊराव जांभूळकर, राहणार डोंगरगाव, हे ट्रॅक्टरसह घटनास्थळावरून पसार होत असताना पथकाने सिनेस्टाईलने पाठलाग करून वेगाव येथे ट्रॅक्टर क्रमांक MH 34 AP 2578 ताब्यात घेऊन वन परिक्षेत्र कार्यालय परिसरात लावण्यात आला असून ही कारवाई वन परिक्षेत्र अधिकारी शंकर हटकर, क्षेत्रसहाय्यक दिनेश पोया, मोहन टोंगे, वनरक्षक मोनाली मडावी यांनी ही कारवाई केली.